तिची आई गरोदर होती 4-5 महिन्याची, तेव्हाच तिचे वडील वारलेले आहेत. तिला वडिलाचं माहितीच नाही.
मी 12वीला असताना आजोबा वारले. मग त्याच्यानंतर
ती बसून अभ्यास करायची, मोबाईलवर अभ्यास करायची, असं करायची, लिहायची, वाचायची, सारखं करीत होती ना.
माझं नाव मनीषा भागवत घोगरे, राहणार छोटेवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. मी दुसरीला असतानाच आई म्हणजे मम्मी वारली आणि त्याच्या अगोदरच लहानपणीच वडील. मग त्याच्यानंतर आजीनेच मला सांभाळलं समजा. लहानपणापासून आजी आजोबांनी, मामांनी इथं पूर्ण म्हणजे सगळ्यांनी सहकार्य केलं वाड्यामध्ये, आमच्या घरच्या सगळ्यांनीच.
मनीषाचं स्वप्न होतं डॉक्टर व्हायचं. तिचे आई वडील लहानपणीच वारले, तेव्हापासून ती जन्म झाला माझ्यापाशीच राहिली तेव्हापासून. आजोबा वारले म्हणून तिनं घरीच अभ्यास केला. हां, ती इथं बसून अभ्यास करीत होती, मी शेतात जात होते, येऊन दोघी आजीना त्या करायचो, खायचो. ती रात्रंदिवस अभ्यास करून हे केलं तिनं.
म्हणजे सुरुवातीला मी तयारी केली तेव्हा काहीच माहीत नव्हतं मला पण. आर्थिक परिस्थिती पण नव्हती तशी आणि आई-वडील नसल्यामुळे म्हणजे खूप अडचणी आल्या. माझी एक फ्रेंड होती तिथे, तर मग तिने सांगितलं की मोटेगावकर सर मदत करतात, ज्यांना आई-वडील नाही त्यांना, म्हणजे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुला फ्री क्लासेस भेटू शकतात. क्लासेस सरांनी दिले होते मला फ्रीमध्येच. खूप आनंद झाला, कारण की एकदम फ्रीमध्येच दिले होते क्लासेस त्याच्यामुळे.
तू एखाद्या जिद्दी आहेस म्हणून तू काहीतरी पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेस. ते फक्त जिद्द हरवू नकोस, हेच मला तुला सांगणं आहे. आणि एकदम बेसिकपासून सुरुवात करतोय. Type of carbon atoms, type of amines, type of alcohols, हे बेसिकपासून सुरुवात करतो, एकदम हाय लेवलला घेऊन जातो बेटा. मान्य आहे सगळ्यांना? ठीक आहे, घ्या देवाचं नाव पांडुरंग.
मग तिथून पुढे नंतर मी ठरवलं की आता आपण डॉक्टर होऊ शकतो. मला असं वाटायचं की डॉक्टर होण्यासाठी खूप पैसे लागतात किंवा मग त्याच्यामुळे मग कधी मी विचार नव्हता केला. ॲपमध्ये मला नोट्स, DPP पूर्ण भेटायचं आणि टेस्ट वगैरे पण रेग्युलर क्लासेसमध्ये ज्या व्हायच्या त्या पूर्ण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरसुद्धा त्या टेस्ट व्हायच्या. जे ऑफलाईनचा पॅटर्न होता तोच ऑनलाईनचा सेम होता. क्लास, नोट्स, DPP पूर्ण सेमच असायचे. मला असं कधीच जाणवलं नाही की मी ऑफलाईन करत नाही, ऑनलाईन करते, कारण की ऑफलाईनसारखेच ऑनलाईनचं बी पद्धत आहेत सेमच. नोट्स मला कुरिअरनी आल्या होत्या आणि त्याचा खूप फायदा झाला. जेव्हा सर ऑनलाईन क्लासेसमध्ये सांगायचे हा क्वेश्चन सॉल्व करा, तेव्हा मी लगेच ते म्हणजे नोट्समध्ये पाहू शकत होते, सॉल्व करू शकत होते. त्याचा खूप नोट्सचा मला फायदा झाला. आणि फ्री क्लासेस असूनसुद्धा मला स्टडी मटेरियल म्हणजे घरी पार्सल आलं होतं, तर त्याचा फायदा झाला मला. आणि मला 2000 आत्ता GMC Akola भेटलं. बरोबरच मोटेगावकर मॅडमची पण खूप मदत झाली आणि मॅडममुळेच मला फ्री क्लासेस अनुभवता आले आणि आज त्याच्यामुळे मग मला यश पण मिळालं.
की माझ्या आजीनं लहानपणापासून म्हणजे खूप कष्ट केलेत माझ्यासाठी. मोटेगावकर सरांना मनापासून आभार आणि असंच माझ्यासारख्या लोकांना मदत केल्यामुळे म्हणजे लेकरं डॉक्टर होत आहेत. तर thank you team RCC, thank you Motegaonkar sir, thank you Motegaonkar madam.